नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय दोन कच्च्या बटाट्यापासून अगदी पोटभरीचा असा नाश्ता. तर रोज सकाळी आपल्याला हाच प्रश्न पडतो की नाश्त्यासाठी काय बनवावं, तर त्याच्यासाठी आपण आज हा नाश्ता बनवतोय. बनवायला अतिशय सोपा आणि खायला एकदम टेस्टी. तर चला कसा बनवलाय हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी दोन बटाटे घेतलेत, तर खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, मध्यम आकाराचे दोन बटाटे, एक वाटी गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं पावडर आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतले. आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथं काय करायचं आहे, आपण हे जे दोन बटाटे घेतलेत ना, तर त्याची जी वरची साल आहे तर ती साल व्यवस्थित आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. आणि त्याची पूर्ण साल काढून झाली की आपल्याला या बटाट्याच्या आता फोडी करून घ्यायच्या आहे. तर हे बघा, या पद्धतीने इथं मी बटाट्याच्या अशा फोडी करून घेते. तर सगळ्या बटाट्याच्या इथं आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे. तर इथं सगळ्या बटाट्याच्या मी या पद्धतीने फोडी करून घेतल्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या फोडी घालून घ्यायच्यात आणि पाणी घालून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर वाटण्याचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून शूट झाला नाही. तर हे बघा, इथं या पद्धतीने मी बटाटा व्यवस्थित असा मिक्सरला वाटून घेतलाय आणि तो जो वाटलेला बटाटा होता तर तो एका खोलगट भांड्यामध्ये मी इथं काढून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे घेतलं होतं मिरची पावडर, त्याचबरोबर जिऱ्याची पावडर, चिली फ्लेक्स, हळद आणि जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तर तो याच्यात घालायचा आहे. त्याचबरोबर मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं तर ते एक वाटी गव्हाचं पीठ मी या भांड्यामध्ये घालून घेते आणि हे पीठ मी बटाट्याचं जे वाटण होतं त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर सुरुवातीला आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाहीये, अगोदर आपण जे बटाट्याचं वाटण केले त्याच्यातच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जसं लागल तसं थोडं थोडं करून आपल्याला याच्यात पाणी घालायचं. आणि आपण डोशाला जसं पीठ म्हणजे बनवतो तर त्या पद्धतीने इथं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचंय.
आता जेव्हा मी पीठ मिक्स करत होते तेव्हाच मी गॅसवर एक तवा तापवायला ठेवला होता. तर तवा छान व्यवस्थित असा गरम झालाय. तर तव्यावर मी इथं तेल घालून घेते, म्हणजे आपल्याला या पिठाचे छान असे धिरडे किंवा धपाटे बनवून घ्यायचेत. तर तव्याला व्यवस्थित असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने इथं आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचेत. तर बनवायला एकदम सोपे. आता आपल्याला कडेने पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून घ्यायचंय, म्हणजे धिरडं छान असं खरपूस भाजलं जाईल आणि व्यवस्थित असं शिजलं जाईल. तर आता काय करायचं, त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं छान असं भाजू द्यायचं. तर दोन ते तीन मिनिटं झालीत. आता धिरडं कसं भाजलंय हे बघूयात. तर हे बघा, इथं आपले जे धिरडं आहे तर ते छान असं व्यवस्थित भाजलं गेलंय. अगोदर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि कडा व्यवस्थित अशा मोकळ्या झाल्या की आपल्याला हे पलटी करून घ्यायचंय. तर इथं या पद्धतीने मी धिरडे व्यवस्थित असं पलटी करून घेतले. आता आपल्याला दुसरी पण जी बाजू आहे तर तिच्या पण कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि व्यवस्थित असं याला चांगलं भाजून घ्यायचंय. तर परत एकदा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे जी दुसरी बाजू आहे ती पण चांगली व्यवस्थित अशी भाजली जाईल. तर एक ते दोन मिनिटानंतर परत आपण हे झाकण काढून बघूयात आणि धिरड्याची दुसरी बाजू कशी भाजली ते बघूयात. तर हे बघा, एकदम छान व्यवस्थित असं आपलं हे जे धिरडं आहे तर ते भाजलं गेलंय. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेले जे धिरडे आहेत तर ते धिरडे मी इथं बनवून घेते. पुन्हा एकदा तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि जसं इथं मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे धिरडं बनवून घ्यायचंय. तर खूप छान आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर हे बघा, दुसरं पण धिरडं किती छान असं व्यवस्थित बनवून झालंय. तव्याला अजिबात चिकटत नाहीये आणि इझी बनवायला. तर अशा पद्धतीने इथं आपलं दोन बटाट्यापासून अगदी पोटभरीचा असा नाश्ता बनवून तयार झालाय. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा किती छान इथं आपले हे धिरडे दिसतात ते एकदम मऊ आणि खाल्ल्यानंतर पटकन पोट भरल असा हा नाश्ता आहे. मुलांच्या डब्याला देण्यासाठी पण खूप छान असा नाश्ता आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि Manucha Swayampak Ghar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.